प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ह्या देशासाठी, या समाजासाठी आपली चार चार लेकरं कुर्बान केली. स्वतःची मुलं मरत असताना हा महामानव बाप मात्र या देशातल्या करोडो लेकरांसाठी, त्या करोडो लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जीवाचे रान करीत होता. मोजता येत नाही कोणत्याही मापानं, असं दिलं रे दान बापाच्या त्या बापानं. तरीसुद्धा काही नमक हराम त्या आंबेडकर घराण्याशी बेईमान झालेत. सगळं सगळं काही समाजासाठी, देशासाठी कुर्बान करणाऱ्या, अर्पण करणाऱ्या बाबासाहेबांच्या घराण्याविरुद्ध आपण कसं काय बेईमान होऊ शकतो? स्वतःच्या बापाशी आपण कशी काय नमक हरामी करू शकतो? बाबासाहेब म्हणजे ह्या विश्वाला पडलेलं एक महान स्वप्न. एका बाजूला जगातले सात आश्चर्य आणि दुसऱ्या बाजूला बाबासाहेब नावाचे आठवे आश्चर्य. असा महामानव आमच्या देशात जन्माला आला, आमच्या देशात जन्माला आला, आमच्या समाजात जन्माला आला, हेच आमचे कुशल कर्म. पण या महामानवाप्रती आम्ही मुर्दाड मात्र बेईमान झालोय. बाबासाहेबांच्या माता रमाईच्या त्यागाला आम्ही हेच फळ देणार आहोत काय? आम्ही इतके कर्म दरिद्री झालो काय? देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचा हात घ्यावे. किती सुंदर व उद्बोधक ओळी आहेत या कवितेमध्ये. म्हणल्याप्रमाणे देणाऱ्याचा हात घ्यावे याचा अर्थ काय? देणाऱ्याचा हात कापून घ्यावा काय? नाही. या ओळीचा अर्थ आहे की त्या हाताच्या दातृत्वाचा गुण घ्यावा, दानत्व घ्यावे आणि आपणही त्या हाताप्रमाणे इतर आडलेल्या नडलेल्यांना मदतीचा हात पुढे करावा, वंचितांना साथ द्यावी, असा त्याचा सरळ सरळ अर्थ. बाबासाहेबांनी या देशाला फक्त देण्याचे काम केले. त्या बदल्यात या देशानं बाबासाहेबांना काय दिलं? साधं भारतरत्न पुरस्कार द्यायला सुद्धा बाबासाहेबांच्या लेकरांना संघर्ष करावा लागला. त्यासाठी जनता दलाचे म्हणजे विश्वनाथ प्रताप सिंह यांचे सरकार येण्याची वाट पाहावी लागली. या देशासाठी, समाजासाठी बाबासाहेबांनी फक्त आपली चार लेकरं कुर्बान केली नाही, तर सरते शेवटी स्वतःच्या प्राणाचे सुद्धा बलिदान दिलं. स्वतःच्या बलिदानाने बाबासाहेबांनी हा देश नटवला, घडवला, सजवला. म्हणून आज प्रत्येक भारतीय ताट मानेने जगतोय. अन्यथा या देशातल्या विषमतावादी नीच जातीय व्यवस्थेने आम्हा भारतीयांचे माणूसपण सुद्धा नाकारले होते. अशा वेळी बाबासाहेब आंबेडकर नावाच्या महाप्रज्ञा सूर्याने आम्हाला मुक्त हस्ते भरभरून दिलं, पण आम्ही करंट्या लोकांनी मात्र त्या महामानवाचे हात खुब्यापासून कापून टाकण्यासाठी स्पर्धा सुरू केली की काय, अशी आजची अवस्था आहे. बाबासाहेबांचे उपकार कोणत्या मापानं मोजावे? रमाईच्या त्यागाला कोणत्या मापात मोजावे? अहो, आम्ही साधं एखादं घर जरी बांधलं तर ते आमच्याच पोरांना, नातवांना मालकी हक्कानं मिळतं, पण इथं मात्र आम्ही बेईमान, नमक हराम बाबासाहेबांच्या शिक्षण संस्थांवर बाबासाहेबांच्या आंबेडकर घराण्याचा अधिकार नाकारतोय. DY Patil असो की पतंगराव कदम असो की चंद्रकांत हंडोरे असो, ह्या लोकांनी ज्या शिक्षण संस्था उभारल्या, जे कॉलेज उभे केले, त्यावर ह्या लोकांच्याच कुटुंबियांचा अधिकार आम्हाला मान्य असतो. पण बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन संस्थेवर बाबासाहेबांच्या कुटुंबियांचा नैसर्गिक अधिकार मात्र आम्ही नाकारतो. आमच्यासारखे करंटे फक्त आम्हीच असून आता तरी नमक हरामी सोडून देशाच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी बाबासाहेबांच्या रक्ताला साथ देऊया. या बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत घडविण्यासाठी आंबेडकरांना साथ देऊया. क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.